Colours Marathi वाहिनीवरील एका मालिकेत जान्हवी किल्लेकरची एन्ट्री होणार आहे. नुकताच वाहिनीच्या सोशल मीडिया पेजवर हा प्रोमो शेअर करण्यात आला आहे. जान्हवी आई तुळजाभवानी या मालिकेत झळकणार आहे. नुकताच तिचा या मालिकेतील लुक समोर आला आहे. कलर्स मराठी वाहिनीने शेअर केलेल्या प्रोमोमधून जान्हवी किल्लेकर आई तुळजाभवानी या मालिकेत मोहिनी हे पात्र साकारताना पाहायला मिळत आहे. वाहिनीने शेअर केलेल्या प्रोमोवर मोहाचा मोह मोहिनीचा पाश, भुलवून करते कायमचा नाश, अशी मोहिनी येते आपल्या भेटीला, असं कॅप्शन देण्यात आलं आहे. या व्हिडिओखाली अभिनेत्रीच्या चाहत्यांनी कमेंट्स करत त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. आई तुळजाभवानी या मालिकेबद्दल बोलायचं झालं तर ही एक पौराणिक मालिका असून गेल्या वर्षभरापासून ही मालिका सुरू आहे. तर आता यामध्ये जान्हवी किल्लेकरची एंट्री झाल्याने तिचे चाहते तिला नवीन लुकमध्ये पाहण्यासाठी उत्सुक आहेत. आई तुळजाभवानी या मालिकेमधील जान्हवीच्या लुकबद्दल बोलायचं झालं तर ती मोहिनी हे पात्र साकारत असून यामध्ये ती पारंपरिक लुकमध्ये दिसत आहे. सध्या तिच्या या लुकने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. जान्हवी आई तुळजाभवानी या मालिकेत खलनायिकेचं पात्र साकारत असल्याचं दिसत आहे. यापूर्वी सुद्धा अभिनेत्री याच वाहिनीवरील भाग्य दिले तू मला या मालिकेत सोनिया या खलनायिकेच्या भूमिकेत झळकली होती. तर जान्हवी किल्लेकरला आई तुळजाभवानी या मालिकेत पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.